तलावांचं शहर म्हणून ओळख असलेल्या thane महापालिकेच्या हद्दीतील दिवा अपवाद ठरलाय. दिवा रेल्वे स्टेशन लगतचा तलाव रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली अर्ध्यापेक्षा अधिक बुजवण्यात आलाय. तलावाच्या सुशोभीकरणासाठी कोट्यावधी रुपये महापालिकेनं खर्च केल्याचं कागदोपत्री दिसत असलं तरी प्रत्यक्षात मात्र या तलावांची अवस्था अत्यंत बिकट आहे. ठाण्यातील तलावांचं संवर्धन करण्यासाठी कोट्यावधी खर्च केले जातात, मात्र काही तलावांकडे बघायलाही महापालिकेला वेळ नाहीये. यापैकी दुर्लक्षित असलेला दिव्यातील हा तलाव, याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
तलावांचं शहर म्हणून thane शहर ओळखलं जातं, मात्र दिव्यातील तलाव याला अपवाद ठरताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या दिवा रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या तलावावरती आहे आणि या तलावाची जर अवस्था पाहिली तर अतिशय बिकट परिस्थिती या दिवा तलावाची झालेली आहे. कारण दिव्यातला हे तलाव आहे ज्यामध्ये प्लास्टिकचा कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणात टाकलेला पाहायला मिळतोय. thane महानगरपालिका प्रशासनाकडे स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, मात्र thane महापालिका ह्या तलावाच्या अवस्थेकडे कानाडोळा करताना आपल्याला पाहायला मिळते. या तलावाच्या बाजूलाच मच्छी मार्केट आहे, मटन मार्केट आहे आणि ह्या मच्छीचा जो काही कचरा आहे तो देखील ह्याच तलावामध्ये टाकला जातो. तर आसपासच्या इमारतीचं जे सांडपाणी आहे, ड्रेनेजचं जे पाणी आहे ते देखील पाणी ह्या तलावामध्ये टाकलं जात आहे. ह्या रस्ता तलाव जो आहे पूर्वी मोठा तलाव होता, मात्र रस्ता रुंदीच्या नावाखाली हा तलाव जो आहे तो हळूहळू करून बुजवण्यात आलेला आहे आणि आता या तलावाची अशा प्रकारची परिस्थिती झालेली पाहायला मिळते. thane महापालिका प्रशासनाकडनं तलाव संदर्भासाठी करोडो रुपये जो आहे तो खर्च केला जातोय, मात्र तलावाचं संवर्धन कुठल्याही प्रकारचं केलं जात नसल्याचं दिव्यामध्ये सध्या तरी पाहायला मिळते. या तलावावरती देखील गेल्या 1.5 वर्षामध्ये 2 ते 3 करोड रुपये जे आहेत ते सुशोभीकरणाच्या नावाखाली खर्च केलेले आहेत. मात्र आता जर परिस्थिती पाहिली तर घाणीचे साम्राज्य या तलावामध्ये पसरलेलं पाहायला मिळतंय. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या घाणीच्या कचऱ्यामुळे जो आहे त्या ह्या संपूर्ण दिवा परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. डास जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पसरले आहेत. त्यामुळे या तलावामुळे, या तलावात साचलेल्या पाण्यामुळे आणि त्यातल्या कचऱ्यामुळे मोठी रोगराई जी आहे ती पसरण्याची शक्यता आहे. या कचऱ्याची जबाबदारी जी आहे thane महापालिकेची आहे, मात्र इथल्या स्थानिक नागरिकांची आणि ह्या मच्छी मार्केटच्या लोकांची देखील तितकीच आहे. मात्र इथल्या कुठल्याही स्थानिक लोकप्रतिनिधीला या तलावाची दुरवस्था मात्र अजून देखील बघितलेली जी आहे ती पाहायला मिळत नाहीये. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या तलावाच्या, या घाणीच्या साम्राज्याकडे अजून देखील लक्ष दिलं नसल्यामुळे स्थानिक नागरिक जे आहेत ते आता संताप व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, Diwa.